मूळ आरोपी सापडल्याशिवाय या केसचा उलगडा होणार नाही आणि म्हणून एका वेगळ्या दिशेला ही केस घेऊन जायचं चाललंय का असा संशय आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी येतोय.
बीडचा आहे. एकूणच या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता? कारण आपण गृहराज्यमंत्रीपद यापूर्वी भूषवलेलं आहे. पोलिसांवर, तपास यंत्रणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
नाही, मला वाटतं पोलिसांनी कार्यक्षमता दाखवणं गरजेचं आहे. सत्ता कुणाची आहे याच्यापेक्षा सिस्टीम काय करते हे महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं गृह खात्यानं अजून जे आरोपी आहेत त्यांना काल त्यांनी बक्षीस जाहीर केलेलं आहे. हे 3 आरोपी सापडले तर बक्षीस दिलं जाईल. मूळ आरोपी सापडल्याशिवाय या केसचा उलगडा होणार नाही आणि म्हणून एका वेगळ्या दिशेला ही केस घेऊन जायचं चाललंय का असा संशय आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी येतोय. आणि म्हणून माझी राजकीय नेतृत्व करणाऱ्यांना, सत्तेत असणाऱ्यांनापेक्षा पोलीस खात्याची प्रतिष्ठा आता पणाला लागलेली आहे की 20 दिवस झाले, 22 दिवस झाले, आरोपी जर सापडत नसेल तर देश पातळीवर आम्ही काय उत्तर देणार आहोत? देश पातळीवर आमच्या पोलीस खात्याबद्दल आम्ही एवढं चांगलं बोलतो, त्याबद्दल आम्हाला तोंड दाखवता येईल का? आणि म्हणून मला वाटते की पोलीस खात्यानं कुठलाही राजकीय दबाव या न घेता या आरोपींना पकडावं. जर पोलिसांनी ठरवलं तर निश्चितपणे 48 तासात नाही तर 24 तासात हे आरोपीला पकडू शकतात.
मुख्यमंत्री एकटेच ॲक्शन मोडवर दिसत आहेत. अनेक मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही. मंत्रिमंडळ स्थापन होऊन जवळजवळ महिना पूर्ण होत आहे. यापूर्वी असं कधी घडलेलं नाही. काय सांगू शकता?
नाही, मला वाटतं खाते वाटपातली नाराजी आता दिसू लागलेली आहे. एक एक खात्याचं अर्ध अर्ध खातं करण्यात आलेलं आहे काही ठिकाणी, जलसंधारणसारखं बघितलं आपण, त्यामुळे मला वाटतं ही नाराजी दिसून आता या लागलेली आहे. अजून मंत्री ऑफिसला गेलेले नाहीत. आर्थिक परिस्थिती राज्याची काय याची माहिती कदाचित अनेकांनी त्या ठिकाणी घेतलेली नाही. आणि एकूणच बघितलं तर नेमकं कुठल्या दिशेनं जावं हे अजून मंत्र्यांना लक्षात आलं का नाही कळत नाही अशी परिस्थिती आहे. कारण की मंत्री झाल्यावर कारभार घ्यायला पाहिजे होता, ताबडतोब रिव्ह्यूज घ्यायला पाहिजे होते, काय संकट आपल्या समोरचे आहेत त्याची चर्चा या ठिकाणी करणं अभिप्रेत त्या ठिकाणी तो, परंतु काहीच हालचाली सध्या तरी त्या ठिकाणी दिसत नाहीत. एका बाजूला DAPचा तुटवडा त्या ठिकाणी चालू आहे खताचा, त्याच्याबद्दल कृषी खात्याची भूमिका काय आहे हे समोर त्या ठिकाणी येत नाही. म्हणजे अडचणीत सगळेच आहेत, परंतु सरकार मात्र चालू नाही अशी वास्तवता आहे.
साहेब, खरं तर पालकमंत्री पद देखील अद्याप वाटप झालेलं नाही आहे. जे काही सत्ताधारी आमदार आहेत, ज्यांनी आता कोल्हापूर जिल्ह्यातच धरायला तर 3 मंत्रिपद आले तिथं, तर तिघांमध्ये देखील रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते. राज्यात देखील तीच परिस्थिती आहे.
नाही, मला वाटतं पालकमंत्री होणं लवकर गरजेचं आहे. 26 तारखेपर्यंत झेंडावंदनसाठी फक्त पालकमंत्री नसतो. 15 ऑगस्ट आणि झेंडावंदन या दोन कार्यक्रमासाठी फक्त पालकमंत्री नसतात. तर एकूण त्या जिल्ह्याचं आर्थिक नियोजन हे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून मला वाटते की आता लवकरात लवकर तो वाद मिटून प्रत्येकाच्या जिल्ह्याचा पालकमंत्री मिळावा, नाहीतर आता प्रत्येक जिल्ह्यात उपोषणाला बसावं लागेल आम्हाला पालकमंत्री द्या म्हणून.
लाडक्या बहिणींनी खूप मोठा प्रतिसाद दिल्याचं सध्या सांगितलं जात आहे. आता त्याच लाडक्या बहिणींमध्ये आता चाळण लावण्याचा हे सुरू झालेलं आहे. क्रायटेरिया वेगवेगळे लावत आहेत, त्यामुळे त्यांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे.
नाही, मला वाटतं आता हे बातम्या वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत. आता त्या बातम्यांचं GRमध्ये ज्यावेळी रूपांतर होईल आणि खरी वस्तुस्थिती समोर होईल त्यावेळी याच्यावर बोलणं संयुक्तिक राहील. आमचा प्रश्न एवढाच असेल की हा GR तुम्ही आज करताय, ज्यावेळी ही योजना चालू झाली त्यावेळी अर्थ खात्यानं त्या फाईलवर काय लिहिलं होतं? अर्थ खात्यावर त्या फाईलवर अटी आणि शर्ती घाला असं लिहिलं होतं का? लिहिलं होतं तर मग त्यावेळी त्या का घातल्या नाहीत? आणि घातल्या नसतील तर मग आत्ता का घालताय? हा साधा प्रश्न आहे आम्हाला. ह्या अटी आणि शर्ती आज तुम्हाला आठवल्या, त्या ज्यावेळी तो GR काढला गेला आणि सरसकट आमच्या भगिनींना तुम्ही भाऊबीज म्हणून हे सगळं केलं, मग आत्ता त्या बहिणीतला दुरावा तुम्हाला दिसायला लागलाय का? आता मग त्यातली लाडकी बहीण 2 लाडक्या आहेत, राहिलेल्या 3 लाडक्या नाही आहेत असं म्हणायचं आहे का तुम्हाला? आणि म्हणून GR येऊ दे, GR आल्याशिवाय कळणार नाही की नेमकं काय यामध्ये सरकारची भूमिका नेमकी काय.
नाही, पण तुमची भूमिका काय असणार की बाबा त्यांना
साहेब, केंद्र सरकार.
नाही नाही
जे आतापर्यंत दिले त्यांना द्यायलाच पाहिजे?
सरसकट द्यायला पाहिजे.
नाही नाही नाही, जे तुम्ही पहिलं दिलेलं आहे त्यांना तुम्हाला थांबवता येणार नाही. तुम्ही अर्ज भरून घेताना कोणी भरला? अर्ज सरकारी यंत्रणेनं भरला भगिनींचा, अर्ज वैयक्तिक भरलेला नाही. तुम्ही तुमचा ऑनलाईन पोर्टल होता त्याच्यावर भगिनीने आमचा अर्ज भरला, पैसे तुम्ही 3 महिन्याचे दिले, आमची दिवाळी चांगली तुम्ही साजरी त्या ठिकाणी केली असं तुम्ही जाहीरपणे त्या ठिकाणी सगळ्या भावांनी सांगितलं. मग आता भावानी त्याच बहिणीला वाऱ्यावर सोडायचं का? आणि म्हणून आमची मागणी असेल की कोणालाही आता थांबवू नका, किंबहुना ते 2100च्या ऐवजी 4000 करा, जास्त भगिनींच्यापर्यंत या योजना पोचवायचं काम सरकारनं करावं.